नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे. तो म्हणजे आज मी चाललो आहे आमच्या नालासोपारा इथे स्टेशनपासून 5 मिनिटां अंतरावरती. इथे एक सेल लागलेला आहे, welcome 99 stores. इथे बघूया काय काय मिळतं ते. आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे आणि स्वस्त आणि मस्त अशी ते वस्तू भेटणार आहे. तर तिकडे जातोय आम्ही, तर जाऊया आता आणि तुम्हाला दाखवतो काय काय वस्तू आहेत तिकडे ते. सोबत आलेले आहे दीक्षा. चालू आहे, काय बघूया काय भेटलं तर मार्केटला.
काय भेटते ते.
बघूया आता. हा मेन मेन रोड आहे, या साईड स्टेशन आहे. स्टेशनवरून 5 मिनिटाच्या अंतरावरती ह्या साईडला जाऊया आता आपण. या साईडला नालासोपारा स्टेशन आहे. स्टेशनवरून हा समोर आहे तो पाचवे वडापाव मिळतो आणि त्या पाचवे वडापावच्या समोरच एकदम हे हे आहे welcome 19 sale. इकडे सेल लागला आहे. कुठली वस्तू घ्या तुम्ही, फक्त 100 रुपयामध्ये मिळेल. तर आता आपण एंट्री करूया, जाऊ आतमध्ये. या साईडला बघा, इकडे इकडे बादल्यासुद्धा आहेत इकडे आणि इकडे टपत आहेत तिकडे सर्व 100 रुपयाला. इकडे डबेसुद्धा आहेत. कुठली वस्तू घ्या, फक्त 100 रुपये. इकडे बघा, या साईडला गॅसचे स्टँड आहे, इकडे सँडविचचं हे आहे. कुठलीही वस्तू घ्या तुम्ही, 100 रुपयाला मिळेल. स्टँड घेतले आहेत रक्षाबंधनला. इकडे मस्त उशासुद्धा आहेत 100 रुपयाला. कुठलीही वस्तू घ्या, 100 रुपये. इकडे बघा, हे हँगरसुद्धा इथे आहेत. 100 रुपयाला किती आहेत? पाच आहेत. इकडे डबेसुद्धा आहेत, स्टोरेज किंग. इकडे बघा, कुठल्या वस्तू घ्या 100 रुपयासाठी. ते लाटणीसुद्धा आहे. आणि इकडे बघा, हे ग्लास आहेत ना, हे ग्लास कप आहेत ते.
कप आहेत,
ते पण ते 100 रुपयाला आहेत. तुम्ही काही घ्या. हा कपांचा सेट आहे, हा सुद्धा 100 रुपयाला आहे. कुठली वस्तू घ्या, ते सेल लागलेला आहे. जे नालासोपारा राहणारी मंडळी आहेत त्यांनी येऊन इकडून लाभ घेऊ शकता इकडे.
प्लास्टिकचा.
कप आहेत ना ते, ग्लास आहेत ते, कप आहेत.
ग्लास आहे.
ज्यूस प्यायला. काय म्हणजे ग्लासमध्ये किती भारी भारी आहेत, एकदम लय भारी आहेत. फक्त 100 रुपये. तर दुपारची वेळ आहे, त्यामुळे कोण आहे नाही. आम्ही फक्त काही थोडीशी माणसं आहेत. दुपारची वेळ आहे, तर आज संध्याकाळी भरपूर गर्दी होईल, म्हणून आम्ही दुपारी जाऊया आणि काय आहे ते वस्तू घेऊया आपण. हे बॉटली आहेत मस्त एकदम, 20 रुपयाला बॉटल आहे. लय भारी आहे, कडक पण आहे, चांगली आहे.
एक नंबर ना.
मस्त.
हे काय भारी आहेत.
वडापाव आहे.
हां.
प्लास्टिकचे आहेत.
हो, भारी, एक नंबर. सूप वगैरे प्यायला एक नंबर आहेत ते एकदम. बघा इकडे लय भारी आहेत ना, 100 रुपये.
मस्त आहे. मग ते मुंबईला घ्यायला गेलं तर भेटायचं नाही तिथे.
काचेची बरणी इकडे आहे बघा, 150 रुपये.
काचेची बॉटल पण आहे.
हां, बॉटल सुद्धा काचेचे आहेत, 100 रुपये. आणि ह्या बॉटल, ह्या बरण्या आहेत त्या 150 रुपयाला. खूप छान असं आहे.
बिसलरी पण आहे.
मस्त पाण्याची बिसलरी.
150.
एक नंबर. ते लहान मुलांची खेळणीसुद्धा इथे आहेत. हे बघा इकडे हे टॉपसुद्धा इथे जालीवाले. इकडे ट्रेसुद्धा आहेत, तीन आहेत, तीन आहेत, पुन्हा 100 रुपयाला शर्ट आहे.
तीन आहेत, तीन आहेत. टिफिन बॉक्स.
हा इकडे टिफिन बॉक्स आहे, छान आहे गो. भाजी चपाती काय ठेवायची असेल तर ठेवू शकतो आपण.
कपडा आहेत ना.
ह्या बॉटल कुठल्या आहेत पाणी प्यायच्या? लय भारी आहेत त्या एकदम बॉटल, एक नंबर बॉटल आहेत.
100 रुपयाचे.
हे बघा, तर रानामध्ये आपण गेलो ना शेती करायला तर पाणी प्यायला मस्त वाटतं ना.
हो, ते मस्त वाटतं.
छान आहे एकदम. दुकान छोटासा आहे हां, पण सर्व वस्तू लय भारी आहेत, 100 100वाल्या, एक नंबर. इकडे मगसुद्धा आहे प्लास्टिकचा,
हे बघा कसं करणार.
एक नंबर डबा. ह्यात भात पण ठेवू शकतो, भाजी पण ठेवू शकतो आणि चपाती पण ठेवू शकतो आपण. खालच्या डब्यात भात,
चपाती भात
तो ओपन कर खालचा,
अशी येते, सुट्टे सुट्टे आहे.
खालचा खालचा. ह्याच्यामध्ये भात ठेवू शकतो आपण ना, आणि ह्याच्यामध्ये भाजी एखादी चपाती, मस्त एक नंबर.
हम्म.
या डबे आहेत, आपल्याला पीठ वगैरे ठेवायचं असेल तर बघा, तांदूळ वगैरे ठेवायचं असेल तर बघा हे मस्त डबे आहेत प्लास्टिकचं, सगळे 100.
हा सेट आहे 100
हा पूर्ण सेट आहे. हे बघा इकडे
हे डबे आहेत छोटे छोटे.
एक नंबर असं वस्तू आहे तिकडे.
या साईडला बॉटल आहे स्टीलच्या, लय भारी भारी बॉटल आहेत. कुठलीही बॉटल तुम्ही घेऊ शकता, 100 रुपये फक्त. इथे बघा स्टील बॉटल 100 का एक पीस, म्हणजे काय 100चे एक पीस. इकडे डबे पण आहे या साईडला बघा, इकडे सगळे 100 रुपयाला सेल लागलेला आहे. नालासोपारा राहणार आणि इकडे येऊन लाभ घेऊ शकता तुम्ही इकडचा. फक्त कुठली वस्तू घ्या तुम्ही 100 रुपयाला. हे काय बोलते डबे आहेत, एक नंबर डाळ भाजी भाजी चपातीसाठी.
डबे.
बॉटम भारी आहेत ना एकदम, एक नंबर असं. इकडे डबेसुद्धा आहे इकडे साईडला. इकडे बघा, इकडे काय, त्या पण एक नंबर आहे.
चपातीचा डबा.
हे एकदम भारी, 100 रुपये. आपण बाहेर कुठे गेलो तर आपण 200-250 घेतील आपल्याला. हां, आणि त्या साईड टिफिन आहे, इकडे टिफिन आहे बघा, छोटे छोटे डबे आहेत इकडे 100 रुपयाला.
हा. नाही 30 रुपये.
हे काही छोट्या वस्तू आहेत, त्या वस्तू कमी असतात, 30 रुपये 20 रुपये वस्तू आहेत.
ब्रश ठेवायचे.
हे सुद्धा जे लावले आहेत पाणी काढायचं, ते पण मला वाटतं 20 रुपयाला असतील, 20 रुपयाला असतील.
टिफिन बॉक्स पण छान आहे.
हां,
टिफिन बॉक्स पण छान आहे.
कशासाठी घेतोय
हे फोडणी द्यायला.
हे? फोडणी द्यायला लय भारी आहे, एक नंबर, 100 रुपये.
हम्म. फोडणी द्यायची. ही पिशवी आहे गरम पाण्याची.
हां छान.
अशी आहे मोठी.
हे चिमटे भारी भारी चिमटे बघा इकडे.
ते
इकडे टोपं ठेवायचे स्टँडसुद्धा इथे आहेत. आणि इकडे
हे चुलीवर ठेवायचे, मोठी मोठी टोपं त्याच्यावर ठेवायचे.
हा हा चुल्यावर ठेवायचे. आम्ही हे घेतलेले आहे तिकडे, इकडे 3 वस्तू आम्ही घेतल्या इकडे बघा. हे आपलं काय आमटी वगैरे बनवायला छोटी छोटी गाळू शकतो, लय भारी आहेत एकदम, 100 रुपयाला. इकडे थाल्या पण आहेत बघा इकडे या साईडला, मस्त की अशा कुठली वस्तू तुम्ही घेऊ शकता, हे लय भारी आहे.
हा.
हे आपले
पुरण पण बारीक होतं याच्यामध्ये.
काय बोलते,
पुरण पण बारीक होतं याच्यामध्ये.
मस्त आहे एकदम. ही झाली कसली आपलं हे चिकन टिक्का बनवायला.
आणि चपाती फुगवायची. चपाती फुगवायची.
<laughs> झाडं आहेत दोन, मस्त मस्त एकदम भारी एकदम वस्तू इथं आहेत. इकडे प्लास्टिकचं हे आहेत, डिश वगैरे आहेत. हे बघा इकडे हे चार पीस तुम्ही घेतलात ना तर तुम्हाला 100 रुपये जातील. लिहिलं इथे 100 के 4 पीस, 100 रुपयाला 4 पीस तुम्हाला भेटतील. इकडे थालीसुद्धा आहे इकडे या साईडला,
अजून
केळीच्या पानाची एक नंबर अशी.
हम्म. आता बघा मस्त झाड आहे.
पेटी झाड आहे.
भारी ताट आहेत ना?
मस्त लागलं
100 रुपयाला एक ताट घ्यायला पाहिजे आपल्याला. आम्ही थाल्या घेतल्या आहे बघा इकडे, दोन थाल्या मुलींना जेवायला. दोघींची भांडण, मग दोघींना दोन घेतले.
दोघींची भांडणं होतात.
दोघींना दोन घेतले आहेत. तुम्ही बघा, तुम्ही असे लाईनीत असे डबे लावलेले आहेत. या साईडला प्लास्टिक डबे आहेत, इकडे डबे आहेत जेवणाचे, ह्या साईडला पण डबे आहेत तिकडे.
हे 4 पीस 100ला.
आणि इकडे 4 पीस 100ला आहेत ना.
4 पीस 100.
4 पीस प्लास्टिक तुटले आहे या, 100 रुपयाला 4 पीस. आणि इकडे झारे आहेत बघा इकडे मोठमोठे, एक नंबर असे 100 रुपयाला.
5 आहे. 5 पीस आहे.
इकडे तावीत सुद्धा मोठमोठे आहेत, जे आपण गावकीची जो हे असेल पूजा वगैरे त्यासाठी हे आहेत. आणि साईडला बघा प्लेट, वाटी, ग्लास 100 के 5, 100 रुपयाला 5 पीस भेटते बघा. हे जे प्लेट आहेत 100ला 5 पीस, 100ला 5.
किती? 100ला 5.
लय भारी आहेत. इकडे पुन्हा बरण्या आहेत प्लास्टिकच्या बघा, लय भारी भारी. शर्ट आहे काहीतरी पाच डब्यांचा 100 रुपयाला शर्ट आहे.
तीन तीन आहे.
तीन तीन आहेत.
हा, इकडे तीन आहे.
हां, तीन तीन डब्यांचा 100 रुपये शर्ट आहे. काही डाळ पाणी आपण ठेवू शकतो हां त्याच्यामध्ये.
कढया पण असतात.
कडे पण छोटे छोटे कडे आहेत, एक नंबर.
पाण्याचा पण.
हा लय भारी आहेत. छोटीशी जवळा वगैरे बनवायला आपल्याला. हां
हा.
फक्त 20 रुपये.
2, 3, 4, 5 आहेत.
डबे आहेत पण डबे आहेत म्हणजे
सगळे डबे आहेत.
शर्ट आहे डब्यांचा वाटत, एक नंबर.
5 सेट आहे. छान मस्त.
इकडे बघ पोतने, पोतने आहेत बघ इकडे, पाय पोतने. इकडे जाली सुद्धा आहे बघ, भारी भारी जाली एकदम, एक नंबर असे. कप थोडा मोठा आहे बघ. हे चप्पल स्टँड आहे 250 रुपये.
यार आहे.
चप्पल ठेवायचा स्टँड आहे इकडे.
नाही झालं.
पायसल आहे यावरून मुलांचा धाव गेले तर.
माझी गौरव आहे.
चल. हे त्याला छोटे टेबल पण सुद्धा आहेत इकडे.
हा.
गावी न्यायला हा इकडे,
कुठं आपल्या
हा इकडे लहान मुलांच्या कपड्यांसाठी बघ भारी आहे.
आपणच कपडा.
या कुंड्या कुंड्या हा मंडळी, आमचं सामान घेऊन झालेलं आहे, आता आम्ही निघालो घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तो भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.